नमस्कार प्रेक्षकांनो, सातारा जिल्ह्यामध्ये वाई तालुका आणि या वाई तालुक्यामध्ये मांढरदेवी नावाचा गड मांढर गावच्या जवळ आहे. या मांढर गडावरती अखंड महाराष्ट्राची आदिमाया शक्ती असणारी अखंड महाराष्ट्राची कुलदैवत आई काळूबाई विराजमान आहे. काळूबाईची यात्रा पौष महिन्याच्या पौर्णिमेला असते. या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. आई काळूबाई मांढरदेवी ही नवसाला पावणारी देवी आहे. त्यामुळे देवीचा नवस फेडण्यासाठी मांढर गडावरती भाविक भक्त येत असतात. मांढर गडावरती आई काळूबाई कशी प्रकट झाली त्याची एक रहस्यमय कथा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंदार पर्वतावरती लाख्यासूर नावाचा महाभयंकर राक्षस भगवान शिवांची तपश्चर्या एका पायावरती उभी राहून करत होता. शेकडो वर्ष भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची तपश्चर्या करत होता आणि त्याने भगवान शिवांना प्रसन्न केले. त्याने भगवान शिवांना एक वरदान मागितले की हे महादेव, मला अमरत्वाचं वरदान द्या. त्यावेळेस भगवान शिवांनी लाख्यासुराला अमरत्वाचं वरदान दिलं आणि त्यांनी वरदान देताना त्याला असं सांगितलं की तुला या पृथ्वी तलावरती पशुपक्षी किंवा मानव जीव यापैकी कोणीही मारू शकणार नाही. परंतु हे सांगताना भगवान शिवांनी स्त्रीचा उल्लेख केलेला नव्हता. महादेवांचं हे वरदान ऐकून लाख्यासूर उन्मत्त झाला. त्याला या वरदानाचा गर्व झाला आणि त्याने संपूर्ण पृथ्वीवरती हैदोस घातला. त्याने अनेक देवी देवतांची मंदिरं पाडली. त्याला असं वाटलं होतं की माझा विनाश कोणीही करू शकत नाही. मी फक्त या पृथ्वी तलावर सर्वांना माझी भक्ती करायला लावणार. या पृथ्वी तलावर कोणीही देवी देवतांची पूजा करायची नाही. पूजा करायचीच असेल तर या लाख्यासुराची सर्वांनीच करायला पाहिजे. आणि लाख्यासूर एवढ्यावरतीच तो थांबला नाही. त्याने स्वर्गावरती आक्रमण केलं आणि देवी देवतांसोबत युद्ध करू लागला आणि युद्धामध्ये त्याने देवाधिदेव इंद्रदेव यांना हरवलं. इंद्रदेवांकडे खूप मोठे शस्त्र होते. हे शस्त्र असून सुद्धा लाख्यासुराने इंद्रदेवांना युद्धामध्ये हरवले. लाख्यासुराने संपूर्ण पृथ्वी तलावर हैदोस घातला होता. त्यासाठी मंदार पर्वतावरती मांडव्य नावाचे ऋषी भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करत होते. त्यावेळी त्या ठिकाणी लाख्यासूर राक्षस आला आणि त्याने त्या ऋषींना महादेवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी जो यज्ञ केला होता तो यज्ञ लाख्यासुराने पायाने ढकलून दिला. त्यांची पूजा भंग केली आणि त्याने ऋषीमुनींना सांगितले की आजपासून तुम्ही देवी देवतांचा यज्ञ करायचा नाही, सर्वांनी लाख्यासुराचीच पूजा करायची. मग तिथे असलेले सर्व ऋषी यांनी सांगितले की तुझी पूजा करण्यापेक्षा आम्ही सर्वजण मृत्यू पत्करू, परंतु आम्ही तुला शरण येणार नाही, आम्ही तुझी पूजा करणार नाही. आम्ही पूजा करणार तर ती देवी देवतांचीच. मग तेथील सर्व तपस्वी ऋषीमुनींकडे आले आणि ऋषीमुनींना त्यांनी सांगितलं, तुम्ही काहीतरी करा आणि आम्हाला या लाख्यासूर नावाच्या राक्षसापासून, त्याच्या त्रासापासून वाचवा. त्यावेळेस ऋषीमुनींनी भगवान शिवांची आराधना केली. सर्व ऋषींनी मिळून भगवान शिवांची उपासना केली. त्यांना प्रसन्न करण्यासाठी मोठमोठे यज्ञ केले, तपश्चर्या केली. त्यावेळेस भगवान शंकर तिथे उपस्थित झाले आणि त्याच वेळेस भगवान शंकर म्हणाले, तुम्हाला काय वर मागायचा आहे तो वर तुम्ही मागा. त्यावेळेस ऋषी म्हणाले की आम्हाला काहीही नको आहे, आम्हाला या लाख्यासूर नावाच्या राक्षसापासून वाचवा. भगवान शंकर त्यांना म्हणाले की आम्ही तुम्हाला लाख्यासुरापासून वाचवण्यासाठी एक कवच देतो, त्यामुळे लाख्यासूर तुम्हाला काहीही करू शकणार नाही. त्यावेळेस ऋषीमुनी म्हणाले, आम्हाला असे कोणतेही कवच नको आहे. या संपूर्ण सृष्टीवरती लाख्यासुराने हैदोस घातलेला आहे. लाख्यासुराने देवी देवतांची मंदिरंसुद्धा ठेवलेली नाहीत, मंदिरंसुद्धा पाडायला लागला आहे तो, तुम्ही त्याचाच वध करा. त्यावेळेस महादेवांनी सांगितलं की लाख्यासुराला अमरत्वाचे वरदान आहे, आम्ही सुद्धा त्याला मारू शकत नाही. त्यावेळेस पार्वती माता महादेवांना म्हणाल्या की तुम्हीच संपूर्ण पृथ्वी निर्माण केली आहे आणि हा लाख्यासूर तर पृथ्वीचा विनाश करण्यासाठी चाललेला आहे, तुम्ही काहीतरी करायला पाहिजे. त्यावेळेस महादेव माता पार्वतींना म्हणाले की पार्वती माता, तुम्ही आदिमाया शक्ती आहात, तूच ह्या लाख्यासुराचा वध करू शकशील. त्यावेळेस पार्वती माता प्रसन्न झाल्या आणि प्रसन्न होऊन त्यांनी दैत्यांच्या वधासाठी काळेश्वरी मातेचा अवतार घेतला आणि ह्या महादैत्यासाठी देवी कैलास पर्वताहून मांढरगडावरती आली. त्याचवेळी लाख्यासुराचं भैरवनाथांसोबत युद्ध सुरू होतं आणि तिथे आदिमाया शक्ती काळूबाई भैरवनाथांच्या मदतीला तिथे धावून आली आणि मातेने असं भव्य दिव्य रूप घेतलं. देवीच्या गळ्यामध्ये मुंडक्यांची माळ आणि देवीची जीभ बाहेर.
आणि माता अष्टभुजाधारी होती आणि तिच्या प्रत्येक हातामध्ये शस्त्र होती. तलवार, ढाल, त्रिशूळ, गदा, चक्र, शंख, भाला आणि एका हातामध्ये दैत्याचं छाटलेलं मुंडकं अशी देवी अष्टभुजाधारी तिथे प्रकट झाली. माता काळूबाई यांनी शंख वाजवला आणि युद्धाला सुरुवात झाली आणि हे युद्ध 7 दिवस चालू होते. शेवटी देवीने लाखासुराचा वध केला, परंतु त्याचं रक्त ज्या ज्या ठिकाणी पडेल आणि त्यावरती सूर्यकिरणे पडली तर हजारो लाख्यासूर त्यातून निर्माण होऊ लागले. लाख्यासूर परत देवीसोबत युद्ध सुरू करत होता. त्यावेळेस देवीसुद्धा थकली आणि ती तिथेच गुप्त झाली आणि ती जंगलामध्ये आली. आणि त्याच वेळेस तिथे सटवाई देवी आली आणि सटवाई देवीने सांगितले की हे आदिमाया शक्ती, तुम्हाला जर लाख्यासुराचा वध करायचा असेल तर त्याला दिवसा नाही तर रात्री रात्री त्याचा वध करायला हवा आणि त्याचं रक्त जमिनीवर पडू द्यायचं नाही. त्याचवेळी दुसरा दिवस होता तो म्हणजे पौष पौर्णिमेचा. त्याच दिवशी रात्री काळूबाई देवीने शंख वाजवला आणि लाख्यासूर तिथे प्रकट झाला. महाभयंकर युद्ध झाले. त्यावेळी देवी काळूबाईनं लाख्यासुराचं मुंडकं उडवलं आणि त्याचं रक्त कुठेही सांडू दिलं नाही. तिने ते रक्त प्राशन केलं, त्याचा एक थेंबसुद्धा जमिनीवर पडू दिला नाही. मग लाख्यासुराचा अंत झाला. तो मरतेवेळेस लाख्यासुराला देवी काळूबाईनं त्याची शेवटची इच्छा विचारली. त्यावेळेस लाख्यासूर देवीला म्हणाला, मला तुझ्या पायाजवळ जागा दे, असा त्याने मृत्यूपूर्वी त्याची शेवटची इच्छा सांगितली आणि देवीने तथास्तु म्हटलं. मग देवीने त्याला विचारलं, तुझी अजून काही इच्छा आहे का? मग तो राक्षस म्हणाला, मला माणसांचं रक्त पाहिजे आहे. मग देवी म्हणाली, तुला इथून पुढे माणसांचं रक्त मिळणार नाही, पशुपक्ष्यांचं रक्त मिळेल. मग लाख्यासुराचा वध केल्यानंतर देवी युद्धकार्य संपवून परत कैलासाला निघाली आणि मांढरगड डोंगर सोडून वर आली आणि ऋषीमुनी आणि सर्व भक्तगणांकरता तिथे स्थानापन्न झाली. ज्यावेळेस 5 पांडव वनवासामध्ये होते त्यावेळेस ते मांढरगडावरती वास्तव्यामध्ये होते. तेव्हा त्यांनी मांढरदेवी काळूबाईचे पूजन केले होते, अशी पौराणिक कथा सांगितली जाते. देवीने पौष पौर्णिमेच्या दिवशी दैत्याचा वध केला होता आणि ती विजयी झाली होती. म्हणूनच आजही पौष पौर्णिमेच्या दिवशी मोठी यात्रा भरते.
आणि या मांसाहाराचा नैवेद्य हा लाख्यासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो, तो देवीला दाखवला जात नाही. मग सर्व भक्तगण, भाविक भक्त गडावर येतात आणि देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. त्या दैत्यांना मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. पौष पौर्णिमेच्या दिवशी मध्यरात्री देवीचा मुखवटा पालखीमध्ये बसून हजारो वाद्यांच्या गजरामध्ये आई काळूबाईचा छबिना काढला जातो आणि हाच छबिना यात्रेचे मुख्य आकर्षण आहे. मांढरदेवी या गडावरती देवीची मूर्ती चतुर्भुज आहे. देवीच्या उजव्या हातामध्ये त्रिशूल आणि तलवार आहे, तर डाव्या हातामध्ये ढाल आणि दैत्याचं मुंडकं देवीच्या हातामध्ये आहे. ही देवी उभी असून एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे आणि तो दैत्य म्हणजेच लाख्यासूर आहे. देवीच्या संपूर्ण मूर्तीला शेंदूर लावलेला आहे. देवीच्या अंगावरती साडी नेसवलेली असते व इतर वेळी देवीच्या चेहऱ्यावरती चांदीचा मुकुट असतो, तर यात्रेच्या वेळी सोन्याचा मुखवटा बसवला जातो. देवीचे वाहन सिंह आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.